नमस्कार, मी Pooja Karlekar. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी एक नवीन सेरीज. या सेरीजमध्ये मी तुम्हाला माझी बाग दाखवणार आहे. माझ्या बागेमध्ये कोणकोणती झाडे आहेत, फुलझाडे, फळझाडे कोणती आहेत ही मी तुम्हाला दाखवणार आहे. पण एकाच दिवशी नाही हां, रोज एक नवीन झाड मी तुम्हाला रोज दाखवणार आहे. आज दाखवलेलं झाड कोणतं आहे हे तुम्ही मला कमेंट करायचं आहे आणि ते झाड कोणतं आहे याचं उत्तर मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर आज आपण सुरू करूया. आज पहिलं झाड मी तुम्हाला दाखवते ते कोणतं आहे हे तुम्ही मला कमेंट करायचं आहे. चला बघूया. ओळखा पाहू हे झाड कोणते आहे. नीट लक्ष द्या आणि बघा हे झाड कोणते आहे आणि मला पटापट कमेंट करा आणि याचं उत्तर मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये देईन. Thank you.